बारीक
बिल उकरून आपल्याला एवढी मोठी भेटली, म्हणजे पहिलीच आपल्याला ह्या टायमाला भेटली खेकडी मोठी. म्हणून आपण घेतलाय जांभळीचा पाला. जांभळीच्या पाल्याने ना मस्तपैकी पॅक करूया. सगळा जांभळीचा वगैरे मिक्स करून टाकलेला आणि त्याला आपल्याला खेकडी भेटली. बघा साईज, साईज बघा एकदम मोठी आहे आणि पूर्ण आहे ना पूर्ण गुदमरले ते. आणि अशी आहे ना आपल्याला खेकडी पकडायची एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो. ही तुम्ही वापरू शकता, कुठलाही पाला वापरू शकता आणि खेकडी पकडू शकता. आणि पकडायला एकदम सोपी, एकदम म्हणजे एकदम सोपी. काय खेकडी काढलीस का काय?
पुढं काढला ना.
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजची मित्रांनो व्हिडिओ एकदम खतरनाक होणार आहे, कारण आपण चाललो चिंबोऱ्या पकडायला आणि एकदम आहे ना म्हणजे उकरून आपण चिंबोऱ्या काढणार आहोत आज. आणि आपल्यासोबत आहे प्रियंका आणि गीता मावशी. तर बघूया आपल्याला किती चिंबोऱ्या भेटतात. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा मित्रांनो. आपण पगोल्या ना आणि अनेक प्रकार म्हणजे पगोल्या टाकून कोविन लावून असे आपण खेकड्या पकडल्या. तर आज आहे ना मित्रांनो आपण बिलं उकरून चिंबोऱ्या काढणार आहोत. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा. चॅनलवर मित्रांनो कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला लवकरच आता नदीजवळ जाऊ आपण आणि सुरुवात करू.
आता काय माकड गेला
ह्या महिन्यात आहे ना मित्रांनो नदीला आहे ना पाणी काहीच नाही आणि आपल्याला बिलं आहेत ना म्हणजे सुक्यावरची बिलं खोदून काढायची आहेत. आणि एकाच फूट एवढा खोदला ना, एक दोन फूट, एक दीड फूट खाली खोदला ना तर खाली पाणी लागतो. पाणी लागला ना तर चिंबोरी आपल्या हाताला लागते पट. बघा नदीचं पाणी पूर्ण सुकलं आहे आणि हातूनच आपल्याला बिलं शोधायचे. माकडं बघा, माकडं बघा. आणि इथे खेकडी आहे ना चांगलीच मोठी असेल, एकदम खतरनाक साईज असेल इथं. बिल बघा केवढा गेला आतमध्ये. बस दगड आहे.
दगड आले रे.
हाय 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 बसले. हाय हाय
चावली.
हम्म
इथून फोडलं तर हात चांगला जाईल. भेटली का? आहे हो.
बघा आपल्याला पहिलीच भेटली, एकदम मस्त साईज आहे बघा,
दुसरी आहे ना, एक छोटी भेटली ना.
एक लहान साईज आहे बघू. आणि इथं बिल गेलाय ना भरपूर मोठा बिल आहे, आतमध्ये गेला भरपूर. हो तो बघ, बघितला कसला घाबदाड आहे बघ. बस बस
किती झुजायला लागतं एक एक खेकडीला. खरंच आहे.
हा मोठी आहे.
बघा
काय
या या
ही बघा.
बारीकच आहे.
खाली.
आणि ही बघा खेकडीची साईज बघा मित्रांनो. आणि बिल उकरून आपल्याला एवढी मोठी भेटली, म्हणजे पहिलीच आपल्याला ह्या टायमाला भेटली खेकडी मोठी. आणि बिल पण तसा होता मोठा. आणि काकीने ना भरपूर मेहनत पण केला नाही बिल खोदण्याची, त्याच्यामुळे ती एकदम सोपी भेटली. चला फायनली आपल्याला खेकडी भेटली.
दिली असतील बघ तुला घे, पण घे आता.
ओके बघूया. आणि ह्या टायमाचे खेकडे काढायचे असतील ना तर भरपूर मेहनत लागते, म्हणजे पारायणी पिकावानी अशी बिलं उकरावी लागतात अशी, तर कुठे आपल्याला खेकडी भेटते. आणि खेकडी कशी आहे ह्या टायमाला भरपूर आतमध्ये जाते खोलवर,
तो पण मोठी आहे.
इकडे नाही. आणि इकडे आहे ना बिला भरपूर खोल गेले त्या साईडला, तर खोदायला लागेल परत.
कधीपासून दोन तीन दिवस खेकडे ना जातोय, खेकडीच नाही वार येत नाही येत.
मग उद्या तुम्ही एकटाच जाणार आहे?
जाईन रोया परत बाबूला घेऊन.
हा. हम्म.
आणि बरेच मेहनतीनंतर आहे ना मित्रांनो आता खेकडी लागली हाताला. आणि हाय बरी साईज आहे, बरी साईज आहे, बघूया. आणि पूर्ण आतमध्ये बसले, एकदम फिट बसले ते आतमध्ये, काढायला पण थोडी मुश्किल आहे. किती खोदला बघा, एक साईडला बसले होते भरपूर. खेकडी बसले मस्त आहे की एकदम फिट बसले.
मोठी आहे मंगळवारीच आहे,
आणि ही बघा खेकडीची आपण एक आंगडी काढली ही बघा, आणि मोठी आहे, म्हणजे मगाशी पकडली ना बऱ्यापैकी आहे तेवढीच.
मोठी आहे. तेवढीच आहे.
खेचायचा प्रयत्न करतोय पण भरपूर बसले, एवढी बसलेली ना भरपूर बसलेली. ही बघा,
हम्म, मोठी आहे.
ही बघा इकडे वर कर. आणि मगाशी आपल्याला भेटली ना बहुतेक तेवढीच साईज आहे बघा.
तेवढीच आहे.
चला
दोन आंगड्या निघाल्या ते मग.
जोर बघा कसला आहे.
हम्म
आणि आपल्याला आहे ना इथंच बाजूलाच एक चिंबोरी आता मस्तपैकी भेटली पण. आणि आता त्याच्याच बाजूला एक दुसरा बिल आहे बघा, आणि भरपूर आतमध्ये गेला आपण बिल. बघू काढण्याचा प्रयत्न करू तरी पण बघूया भेटते का याच्यामध्ये. तो बघा किती आतमध्ये गेला बघा.
हम्म आता नाही.
आणि ही असते ना मित्रांनो भरपूर खेकडे पकडण्याची मेहनत. आणि बिल पण भरपूर आतमध्ये गेलेत, म्हणजे अख्खा माणूस जाईल आतमध्ये. तर बघू एकदा हात घालून लागते का हाताला.
नाही
भरपूर खोल गेला बिल. आणि हा बिल आहे ना भरपूरच खोल गेलाय आणि त्याच्यामुळे आहे ना आपण त्याला पॅक करून ठेवू, म्हणजे जेणेकरून आहे ना खेकडी बिलावर येईल. म्हणजे गुदमरली ना तर खेकडी बिलावर येऊ शकते. आणि आपण जांभलीचा पाला घेतलाय, म्हणजे इथं जवळपास भांबरुडीचा पाला नाही आहे म्हणून आपण घेतलाय जांभलीचा पाला. जांभलीच्या पाल्याने ना मस्तपैकी पॅक करूया. पाला लागेल जाम, अजून
ना
जाम लागेल.
उचल ना.
दगड त्याच्यावरती आपटा, नाहीतर हा मातीचा खडाच ठेवा ना.
नाही राऊत माती येतो.
मस्तपैकी पॅक करून घेऊ. तेवढंच टाकायलाच लागेल तर काय,
हम्म.
ते तिला श्वास घ्यायला भेटतोय. प्रियंकाच्या हातात खेकडी बघा, हे बघा एकच भेटले बिग साईज, केवढी वाटते बघा ते.
हे बघा इथं पण आहे.
आणि त्याच्यामध्ये एक आहे एकदम खतरनाक. आणि अजून बघू खाली. आणि आपला गणपती विसर्जन करायचा ढव आलाय. ह्या कशी माहिती आहे झाडातली बिलं असतात ना या झाडाच्या बुंद्यातली, ती भरपूर खोल जातात आतमध्ये आणि मुलकुंडात जाऊन बसतात ती मोरं. मस्त अजून माती आहे का. आणि ह्याच्यात पण आपल्याला खेकडी भेटली बघा. हाय बारीक साईज आहे एकदम मस्त आहे पण यासारखी आहे. हे बघा
दुसरी ना
हाय काय बारीक ह्यासारखी आहे,
बारकीच गेल होता. जाम चिंती
बारीक भेटली बघा. म्हणजे भरपूर मेहनतीने ह्याला दोन भेटले बारीक.
भर करू त्यांच्या काळाची.
इथं पण आहे ना खेकडी मोठी होती असेल बऱ्यापैकी, घ्यासारखी होती असेल, पण ती दगडीत आहे ना, दगड भरपूर मोठे आहे खाली. चल ना पुढे जाऊ, चल ना. मग तिथं आपण बिल मागाशी पॅक केला आहे ना तिकडं, तो बघू. आणि तर शेवट मित्रांनो आहे ना, आपण जो बिल पॅक केला ना इकडं बघा ह्या साईडला, तो बिल बघूया. आणि आता मग भरपूर टाईम पण नाही, भरपूर टाईम पण नाही झाला आहे, कमीत कमी ते अर्धा पाऊण तास झाला असेल, अर्धा तास झाला असेल जेमतेम. आणि आता आपल्याला म्हणजे जायचं आहे लवकर, त्याच्यामुळे पटकन काढून बघूया आपल्याला ह्याच्यामध्ये भेटते काय. आली सुप्पत मोठी चिंबोरी आहे, आली मित्रांनो आली. ही बघा,
अरे तर
ही बघा. आणि मित्रांनो आहे ना ही बघा. आणि हिच्यासोबत ही मित्रांनो ही आयडिया आहे ना आपली मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये बघितला असाल, कारण का माहिती आहे पूर्ण आहे ना खेकडी गुदमरते ही बघा, अजिबात आहे ना पूर्ण तिच्यात हुशारी नाही राहत, म्हणजे पूर्ण गुदमरून आहे ना बिलावर येते. तर अशा प्रकारे आपल्याला खेकडी भेटली अशी एकदम सोपी. हे बघा, हे बघा बघू शकता तुम्ही, म्हणजे पूर्णपणे आहे ना गुदमरले ती खेकडी, आणि चावाई बिवायची पण भीती नाही, आणि एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला खेकडी भेटले मित्रांनो हे.
पाण्यात टाका, पाण्यात टाका, पाण्यात टाका.
तर कशी वाटली टेक्निक नक्की आपल्याला कमेंट करून सांगा मित्रांनो. जो आपण पाला टाकलेला ना, म्हणजे सगळा जांभळीचा वगैरे मिक्स करून टाकलेला, आणि त्याला आपल्याला खेकडी भेटली बघा.
जांभळी.
साईज साईज बघा एकदम मोठी आहे आणि पूर्ण आहे ना पूर्ण गुदमरले ते. आणि अशी आहे ना आपल्याला खेकडी पकडायची एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो ही. तुम्ही वापरू शकता, कुठलाही पाला वापरू शकता आणि खेकडी पकडू शकता. आणि पकडायला एकदम सोपी, एकदम म्हणजे एकदम सोपी, आणि चावत वगैरे काहीच नाही. आणि अशा प्रकारे अशी टेक्निक वापरून आपल्याला खेकडी भेटली. तर कशी वाटली नक्की आपल्याला कमेंट करून सांगा मित्रांनो. केवढी भेटली आता आता तिला जरा हुशारी आले.
अहो, पाण्यात टाका हो.
आणि बघा पूर्ण आहे ना पाण्यामध्ये आपण सोडले तरी बघा एवढी हुशार नाही, म्हणजे आता थोडीफार आहे ना हुशार होईल ते.
बुडबुड काढते बघा.
बघा आता आता आहे ना थोडी चालायला लागले बघा. आणि तिच्यासोबत आहे ना मासा पण बघा एकदम पॅक होऊन जिंकलेला, मासा पण एकदम बेसुद्ध पडलेला. हे बघा
ते बघा बुडबुड काढला ना.
एक नंबर, थांब चावल. आणि ही बघा मित्रांनो आपल्याला ना ह्याच्यामध्ये आहे ना ही एक मोठी साईज आहे आणि ह्या दोन बारक्या आहेत. त्या पिशवीमध्ये पण एकदम मोठ्या मोठ्या साईजच्या दोन चिंबोर आहेत, दोन तीन आहेत त्याच्यामध्ये. चला चला तर मित्रांनो आता चाललो आपण घरी. आणि मस्तपैकी आपल्याला ना कमी भेटल्या चिंबोऱ्या, पण साईज आहे ना एकदम खतरनाक साईज भेटल्या. म्हणजे सगळ्या आहेत ना एक दोन चार आहेत ना चिंबोऱ्या एकदम एकदम मस्त साईजच्या भेटल्या खेकड्या. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा. आणि आपल्या चॅनलवर मित्रांनो कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.